शिरूर तालुक्यातील शिक्रापूर चाकण रोडवरती चाकणवरनं शिक्रापूरच्या बाजूने येणाऱ्या कंटेनरनं जवळपास 25 ते 30 वाहनांना धडक देत मोठा अपघात केलाय. यामध्ये एका पोलिसांच्या व्हॅनचा देखील समावेश आहे. दरम्यान संबंधित कंटेनर चालक याने मद्यप्राशन केलं असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी ग्रामस्थांनी दिली आहे. दरम्यान या अपघातामध्ये कोणत्या प्रकारची हानी झाली या संदर्भात अद्याप माहिती मिळू शकली नाहीये. या प्रकरणी शिक्रापूर पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतला आहे. दरम्यान पुढील तपास सुरू आहे.
ए, थांबू नको गाडी, थांबे चल.
आपण पाहत आहे चाकण शिक्रापूर हायवे या ठिकाणी 6 जणांना अपघाताने उडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. 6 जणांना एकाच गाडीने उडवलेलं आहे. ही या महिन्यातली 10वी घटना आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घालावे. धन्यवाद. चाकण शिक्रापूर हायवेवरती मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. त्या अपघातांची श्रृंखला अजून मोडलेली नाही आहे. जातेगाव फाट्यावर या ठिकाणी या अपघातामध्ये सलग 6 लोकांना उडवलेलं आहे.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.